नमस्कार, आज आपण शेंगदाण्याची चटणी करणार आहोत. तर आपल्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. चल नमस्कार, आज आपण इथे शेंगदाण्याची चटणी पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य: शेंगदाणा एक वाटी, लसूण पाकळ्या, किमान एवढ्या लसणाच्या अर्धा पाकळ्या घेतल्या तरी चालतील, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची आणि तेल. चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हे शेंगदाणे कच्चे घ्यायचे, त्यात ह्या लसूण पाकळ्या घालायच्या, ह्या मिरच्या घालायच्या, एवढ्या साधारण एवढ्या मिरच्या घालायच्या, मीठ एक चमचा मीठ घालायचं. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, आपण वाटण करून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं. हे जरासं असं मोठं मोठंच ठेवायचं आणि आता आपण त्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आपलं तेल पण तापलेलं आहे. किमान पाऊण वाटी तेल घालायचं. आणि हे बघा, थोडंसं अशी ओलसर होतं शेंगदाणे, कारण ते विकतचे वगैरे असले तर ओलसर होतात आणि आपल्या घरचे असले तर शेंगदाणे चांगले वाळलेले असतात, त्यामुळं जास्त ओलसर होत नाही. तेल जास्त पण गरम करायचं नाही, थोडंसंच गरम करायचं आणि असं परतताना मग ते होतंच आपोआप गरम छान. आणि ही चटणी आपल्याला चपातीसोबत किंवा तोंडी लावायला जर आपल्याला असं वाटत असेल की काहीतरी छान करून खावं, तर फार छान ऑप्शन आहे. पाच मिनटं लागते शेंगदाणे असं कुट ते मोकळं मोकळं आणि सुट्टं सुट्टं कुरकुरीत व्हायसाठी थोडा वेळ परतावं लागतं त्याला. आपण परतून घेऊया छान. थोडासा गॅस लो ठेवायचा, जास्त मोठा ठेवला तर हे असं काही असं जास्त ब्राऊन होतं, मग करपल्यासारखं लागतं. जास्त ब्राऊन होऊन द्यायचं नाही. जस जशी तेलामध्ये छान हे होईल तशी तशी ती सुट्टी होते, मोकळी मोकळी होते आणि छान कुरकुरीत लागते.
हे बघा, आपली चटणी झालेली आहे. हो का, हे अशी कुरकुरीत लागते. असं कढईला असं इकडं तिकडं फिरवलं ना, असं खळखळ वाजते जरा. हे बघा, छान झालेली आहे. आता आपली चटणी आपण सर्व करू. तर झालेली आहे चटणी आणि खूप मोकळी मोकळी होते आणि खूप छान लागते चवीला. सगळ्यां सर्वांनी करा आणि मस्त राहा.